आजपर्यंत आतापर्यंत ज्यांनी अतिशय सुंदर पद्धतीनं सूत्रसंचालन केलेलं आहे आणि गेली पाच वर्षापासून ज्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने माझ्या टीममध्ये काम केलेलं आहे, त्यांच्याकडे सुद्धा सात व्यवसाय होते, ट्रॅडिशनल व्यवसाय, परंतु या I am सीच्या प्रोडक्टच्या पॉवरवर आणि ह्या I am सीवर विश्वास ठेवून ज्यांनी आज या पाच वर्षामध्ये महाराष्ट्राची क्राऊन अँबॅसिडर ही जी लेवल अचीव्ह केली आहे, त्यांचा सुद्धा आपल्याला मान सन्मान या ठिकाणी आपल्या सर्वांचे आजचे लाडके मार्गदर्शक आदरणीय अख्तर खानवाला सर यांच्या हस्ते करणार आहोत. तर सर्वांच्या टाळ्याच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी आमचे तु- तुफानी असे डायनामिक लीडर आदरणीय उत्तमजी काका शितोळे यांचा स- सन्मान करण्यासाठी मी अख्तर सरांना विनंती करतो. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांना खांद्याला खांदा देऊन एक महिलांना प्रेरणास्थान म्हणून त्यांच्या अर्धांगिनी पूजाताई, मी यांना सुद्धा विनंती करतो की आपण सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे आणि मान सन्मान स्वीकारायचा आहे. आमच्या सर्वांच्या मार्गदर्शिका या ठिकाणी क्राऊन प्रेसिडेंट स्टार या ठिकाणी मॅडमना अशी विनंती करतो की त्यांनी सुद्धा या ठिकाणी या क्राऊन अँबॅसिडर स्टार जोडीचा सत्कार करायचा आहे. अतिशय सुंदर पद्धतीनं या ठिकाणी I M C परिवारामध्ये हे सर्वजण काम करतात. उत्तम काका अतिशय सुंदर पद्धतीनं पूर्ण महाराष्ट्रभर काम करून प्रत्येकाच्या घरामध्ये ही I M C काय आहे, हे I am सीची जी चळवळ आहे ते पोहोचवण्याचं काम करत आहेत. तर या जोडी.